पुंडलिका पाठी नामा उभा कीर्तनासी, नामा उभा कीर्तनासी, नामा उभा कीर्तनासी, उभा कीर्तन, उभा कीर्तन. संपलं कीर्तन नामदेवरायांचं. सगळे लोक पाया पडू लागले. गोरोबा काका पाहतात पण मुक्ताई पाया पडत नाही. कीर्तनाची परंपरा आहे. 15व्या शतकापर्यंत कीर्तनकार उभा, कीर्तनातले गायक उभा, मृदंगाचार्य उभा, कीर्तनातला विना उभा, कीर्तनातली तुळशी उभा, कीर्तनकार उभा आणि श्रोते सुद्धा उभा. ही परंपरा होती बरं 15व्या शतकापर्यंत. गणेश महाराज 15व्या शतकापर्यंत सगळे उभाच राहून कीर्तन करायचे. तेथे असे देव, देव सुद्धा कीर्तनात उभा असायचा. आजही उभा आहे तो. विठाला
विठाला विठाला विठाला.
15व्या शतकापर्यंत ही परंपरा होती की श्रोते सुद्धा काका उभे होते. ही परंपरा होती 15व्या शतकात. नाथ महाराजांनी यांना बसायला सवड दिली. बरं झालं नाही का? नाही तर हे म्हणले असते तुमचे तुम्हीच गुलाबजाम खा, वाजवा टाळ तुम्हीच, नाही का काका? 15व्या शतकात गुळ साखर वाटताना नाथ बाबांनी परवानगी दिली गणेश महाराज श्रोत्यांना बसण्याची. विठ्ठल.